असतो, बाजारपेठ उपलब्ध होत नाही, सोबतच आर्थिक चणचण सातत्यानं भासत असते आणि अशा अनेक छोट्या मोठ्या समस्या असतात. या समस्यावरची उपाय, उकल आणि यामध्ये काय करता येईल याबाबतचं हे चर्चासत्र आहे. आणि अनेक उद्योजक उत्पादक कंपन्या ज्या आहेत, तर या कंपन्यांचे प्रतिनिधी हे डायरेक्ट सेलिंग स्कीम अंतर्गत कंपन्यांसोबत जुळण्याची संधी सुद्धा या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. तेव्हा या शिबिराचा जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा असे आवाहन रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचे जिल्हा अध्यक्ष देवीदास जाधव यांनी केलेलं आहे. या चर्चासत्रासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. जे संस्थापक अध्यक्ष आहेत अतुलजी घुईकडकर, हे या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक म्हणून राहणार आहेत. सोबतच डॉक्टर संजय देशमुख, डॉक्टर नंदकिशोर ठाकरे, चेतन पवार, संतोष टाले, सुनील पाटील, यशपाल बोनेकर, अजिंक्य अतकरे, संजय गायकवाड आदींसह वाशिम जिल्ह्याची पदाधिकारी मंडळी सुद्धा या चर्चासत्रासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा असं आवाहन रुरल चेंबर ऑफ कॉमर्स वाशिम जिल्ह्याच्या वतीने करण्यात आलेलं आहे. शॉप नंबर 50 ए विंग, पाटणी कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये हे चर्चासत्र सकाळी 9 ते दुपारी 4 पर्यंत आयोजित करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.